श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आज एक गोष्ट तुम्हाला करायची आहे किंवा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा जर उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला वर्षभर तुमच्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी राहणार नाही. सगळ्या घरामध्ये तुमच्या छान भरभराट होईल. त्याचबरोबर अन्नपूर्णा माता देखील तुम्हाला प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये धनधान्याची सुद्धा कमी पडणार नाही. तुमच्या घरातलं वातावरण चांगलं होईल, लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल. तर आज एक सोपा उपाय तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. तर मंडळी, उद्या आहे गुढीपाडवा, म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षारंभ मानले जातं, म्हणजे मराठी नवीन वर्ष या दिवशी सुरू होतं. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षभरातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण गुढी उभारून आनंद उत्सव साजरा करतो. या दिवशी एका वेळूच्या काठीला छान असं स्नान घालून त्याला कलर वगैरे देऊन नंतर त्या टोकाला एखादं नवीन वस्त्र बांधतात, केशरी किंवा कुठल्याही म्हणजे असं लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र बांधतात. कलशाला पाच गंधाचे ओळी ओढून हार बांधतात. नंतर कलश उपडा ठेवून काठीला आंब्याचा डहाळा डहाळा लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर आपलं म्हणजे जे आयुष्य आहे ते सुखात जावं अशी कामना करतात. आता आपण एक उपाय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जो आपल्याला गुढी उतरवल्यानंतर करायचा आहे. आपण संध्याकाळी जेव्हा पाच सहा वाजता गुढी उतरवू तेव्हा आपल्याला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो लक्ष देऊन ऐका. आणि या दिवशी अजून एक काम आहे जे आपल्याला करायचं आहे. कोणतं आहे ते काम जे केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, धान धनधान्याची अन्नाची कमी भासणार नाही, भंडारगृह भरलेले राहील आणि घरामध्ये सुद्धा आनंदी वातावरण राहील, आरोग्यपूर्ण वातावरण राहील. तर मंडळी, आता आपण उपाय पाहून घेऊयात. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल की या दिवशी कडुलिंबाच्या पानाचे किती महत्त्व आहे. म्हणून आता काय होतं, या दिवशी आपण गूळ आणि कडुलिंब एकत्र करून ती पानं खात असतो आणि म्हणूनच सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन आपण दिवसाची सुरुवात करत असतो. नंतर गुढी उभारल्यानंतर विधिवत आपण गुढीची पूजा करतो. गुढीला अर्पण केलेली गु म्हणजे जी लिंबाची पानं आहेत ती आपल्याला गुढी उ म्हणजे उभारून झाल्यानंतर म्हणजे आपण गुढी सोडल्यानंतर संध्याकाळी आपल्याला ती पानं काढून घ्यायची आहे. जी लिंबाची पानं जो डहाळा आपण ठेवलेला बांधला होता तो काढायचा आहे आणि आपण जिथे तुम्ही धान्य साठवता त्या धान्याच्या कोठाडामध्ये किंवा एखाद्या पोत्यामध्ये तुम्ही धान्य ठेवत असाल तर त्यामध्ये आपल्याला ती कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. तर अशाने काय होईल की आपल्याला यामुळे धान्यात कीड लागत नाही, कीटक यामध्ये होत नाहीत आणि वर्षभर घरामध्ये भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा सुद्धा प्रसन्न राहते आणि धनधान्याची वर्षभर आपल्याला कमी पडत नाही.
तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानातून आपल्याला काय करायचं आहे, अजून एक कडुलिंबाचा उपाय करायचा आहे. जी आपण पूजेत वापरलेली पानं आहेत त्यातील दोन तीन पानं घ्यायची आहेत आणि आपल्याला ती आपली ती ती पाने आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा मुलांचा गल्ला असेल, तुमचाही गल्ला असेल किंवा आपण पैसे ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवायचे आहे. याने काय होतं की धनात वृद्धी होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि वर्षभर पैशांची चणचण आपल्याला जाणवत नाही. आर्थिक समस्या यामुळे दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेले पान हे आपण पूजेत वापरलेलेच घ्यायचे, दुसरे झाडाचे तोडून सरळ आपल्या तिजोरीत ठेवायचे नाही, यामुळे लाभ होण्याची शक्यता कमी असते. तर हा गुढीपाडवा हा एक शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावरती वस्तू, दागिने इतर खरेदी करणं देखील म्हणजे श्रेष्ठ मानतात, खूप असं शुभ मानतात. कारण म्हणतात की या दिवशी जर आपण एखादा दागिना किंवा एखादी वस्तू खरेदी केली तर वर्षभर अशाच प्रकारे आपल्याकडे सगळ्या वस्तू येत राहतात, खूप चांगली प्रगती आपली होत असते. आणि त्यामुळे साडे गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून आपण जर पूजा केली वस्तूंची तर मग आपल्याला फलदायी ठरत असते, आपल्याला वर्षभर कुठल्याही म्हणजे गोष्टीची कमी राहत नाही. त्यामुळे ध्वज उतरवल्यानंतर किंवा गुढी उतरवल्यानंतर आपल्याला ह्या कडुलिंबाच्या पानाचा सोपा उपाय करायचे आहेत. हे दोन उपाय जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले नक्की करून पहा. हे माझ्या माहेरी असल्यापासून आम्ही करत असतो. म्हणजे अगोदर तर मला फक्त धान्याचाच उपाय माहिती होता की आम्ही ती पानं घ्यायचो आणि धान्यात टाकायचो, त्याच्यासोबत मोठं मीठ सुद्धा टाकायचो. याने खरंच आपल्या तांदूळ असेल, गहू असेल, आपल्या धान्याला कीड लागत नाही. आताही असंही आम्ही आत्तासुद्धा असा हा उपाय करत असतो. ती क कडुलिंबाची पाने टाकून देण्यापेक्षा, कारण फक्त आपण जर शहरात राहत राहत असू तर फक्त आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच ती कडुलिंबाची पानं मिळतात, इतर वेळी झाडं असेलच असं नाही. मग त्याचा हा पुरेपूर उप उपयोग करायचा. धनधान्याची कमी तुम्हाला कधीही भासणार नाही. वर्षभर तुमच्या घरामध्ये व्यवस्थित असं सगळं समृद्धी, सुख समृद्धी राहील. तर हा छोटासा उपाय, हे सांगितलेले उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि येणाऱ्या उद्याच्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या खूपच साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला खूप छान असा गुढीपाडवा जावो. गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या चांगल्या पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.